जय भीम मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपला यूट्यूब चॅनल bhimsainik amar म्हणजेच amar dot edit तीनशे अठ्ठावन्न या चॅनलवरती स्वागत आहे. शिवजयंतीनिमित्त नवीन video editing शिकणार आहोत मित्रांनो. तर सर्वात आधी तुम्हाला या व्हिडिओच्या Description मध्ये जाऊन जो हा मोठा फोटो तुम्हाला या व्हिडिओच्या Description मध्ये जाण्यासाठी सिम्पली या मोर ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. पुन्हा मोर ऑप्शनवरती क्लिक करून इथे तुम्हाला शेक इफेक्ट आणि बीटमार्क प्रोजेक्ट दिसून जातील मित्रांनो. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्टली आपल्या alight motionमध्ये तुम्हाला ते लिंक अशा प्रकारे दिसायला सुरू होऊन जातील मित्रांनो. बीटमार्क आणि शेक इफेक्ट अशा प्रकारे अशा प्रकारे दिसल्यानंतर आपल्याला पहिले बीटमार्क ओपन करून घ्यायचं आहे मित्रांनो. बीटमार्क ओपन केल्यानंतर तो आप तुम्हाला अशा असा दिसेल मित्रांनो. सिम्पली रेक्टँगल दिसेल, सॉन्ग वगैरे दिसणार नाही, कारण सॉन्ग मी ॲड केल्यानंतर बीटमार्क जेव्हा एक्सपोर्ट करायला जातो मित्रांनो ते होत नाही, ती फाईल खूप मोठी होऊन जाते, त्याच्यामुळे लार्ज फाईलमुळं ती आपल्याला अपलोड एक्सपोर्ट करता येत नाही मित्रांनो. तर त्यासाठी मी फक्त रेक्टँगल देतो आणि जो व्हिडिओ मी एडिट केला आहे मित्रांनो तो व्हिडिओ तुम्हाला इथं आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला असतो. सिम्पली तिथून तुम्ही हा व्हिडिओ डाउनलोड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ डाउनलोड करून इथे ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो आणि व्हिडिओवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून एक्स्ट्रा ऑडिओ करून घ्यायचं आहे आणि रेक्टँगल आणि व्हिडिओ सिलेक्ट करून डिलीट करून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं शेक इफेक्ट आहे बीटमार्क सॉरी मित्रांनो बीटमार्क ॲड होऊन जातील मित्रांनो. आता आपल्याला शिवाजी महाराजांचा एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. जो तुम्हाला आवडेल तो फोटो तुम्ही ॲड करू शकता. मी ऑलरेडी फोटो दिलेले आहेत आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मी हा एक फोटो सिलेक्ट करून घेतो. फोटो सिलेक्ट केल्यानंतर थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे मित्रांनो. फिल कंपोजिशन एरिया केल्यानंतर आपल्याला हा फोटो सात पॉईंट सातपर्यंत घेऊन पूर्ण फिल करून द्यायचं आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे पूर्ण फिल केल्यानंतर मित्रांनो या फोटोवरती क्लिक करून ब्लेंडिंगमध्ये जाऊन याची ब्लेंडिंग अशा प्रकारे थोडी कमी करून घ्यायची मित्रांनो, पंधरापर्यंत घेऊन यायची मित्रांनो. पंधरा केल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला लिरिक्स ॲड करून घ्यायचे. लिरिक्स आपण ऐकून घेऊया. लिरिक्स ऐकल्यानंतर मित्रांनो सिम्पली प्लसमध्ये जाऊन टेक्स्टमध्ये जाऊन आपण ते लिहून घेऊया मित्रांनो. अशा प्रकारे लिहिल्यानंतर फॉन्टमध्ये जाऊन जो आवडेल तो फॉन्ट सिलेक्ट करून कलरमध्ये जाऊन सफेद कलर करून घ्यायचा आहे मित्रांनो. आणि मोहन ट्रान्समध्ये जाऊन या चिन्हावरती क्लिक करून आपले लिरिक्स अशा प्रकारे मोठं करून घ्यायचे आणि मोहन ट्रान्समध्ये जाऊन ते अशा प्रकारे मधोमध घेऊन यायचे मित्रांनो. आणि पुढच्या पीठपर्यंत जाऊन बाकीचा भाग कट करून द्यायचा आहे. केल्यानंतर पुन्हा पुढचं वाक्य आपण ऐकून घेऊया.
तेच वाक्य असल्या कारणाने मित्रांनो सिम्पली आपल्याला पहिलं वाक्य सिलेक्ट करून ते आपण इथे क्लिक करून कॉपी करून घ्यायची. कॉपी लेअर केल्यानंतर सिम्पली इथे पेस्ट करून द्यायची आणि पुढच्या बीटपर्यंत पूर्ण फिल करून द्यायचे. आता पुढचं वाक्य पुन्हा ऐकून घेऊया.
दुनिया जगभरी.
पुन्हा पुढचं वाक्य ऐकल्यानंतर पुन्हा प्लसमध्ये जाऊन टेक्स्टमध्ये जाऊन आपल्याला ते वाक्य लिहून घ्यायचं आहे. पुढचं वाक्य लिहिल्यानंतर मित्रांनो पुन्हा फॉन्ट सिलेक्ट करून कलरमध्ये जाऊन सफेद कलर करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्समध्ये जाऊन या चिन्हावरती क्लिक करून याला आपण अशा प्रकारे थोडं झूम करून मोठं करून घेऊया आणि पुढच्या बीटपर्यंत जाऊन पूर्ण फिल करून द्यायचं आहे. आणि पुन्हा मूव्ह अँड ट्रान्समध्ये जाऊन अशा मधोमध सिलेक्ट करून घ्यायचे मित्रांनो. आणि पुन्हा एकदा आपल्याला पुढचं वाक्य ऐकून घ्यायचं आहे.
महाराज नाव गाजती.
पुढचं वाक्य ऐकल्यानंतर पुन्हा ते आपल्याला इथे येऊन टेक्स्टमध्ये जाऊन इथे असं लिहिल्यानंतर पुन्हा फॉन्ट सिलेक्ट करून कलर सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवर क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्समध्ये जाऊन या चिन्हावरती क्लिक करून याला पण आपण अशा प्रकारे मोठं करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा टेक्स्टमध्ये जाऊन याला अशा प्रकारे लॉंग करून घ्यायचे मित्रांनो आणि मधोमध घेऊन घ्यायचे अशा प्रकारे. आणि पुढचा बीट म्हणजेच आता हा बीट राहील आपला सात पॉईंट सातपर्यंत जाऊन पूर्ण फिल करून द्यायचे. अशा प्रकारे आपले लिरिक्स ॲड होऊन जातील मित्रांनो.
राज आलं राज.
अशा प्रकारे सर्व लिरिक्स ॲड झाल्यानंतर आता आपल्याला इथून पुढे मी जे काही व्हिडिओ तुम्हाला दिले मित्रांनो प्लसमध्ये जाऊन मीडियममध्ये जाऊन ते तुम्ही इथून ॲड करून घ्यायचे, ते सिम्पली ॲड करून घ्यायची. अशा प्रकारे ॲड करून या फोटोवरती व्हिडिओवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत जाऊन घड्याळच्या ऑप्शनवरती क्लिक करून या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचे, जेणेकरून हा व्हिडिओ पूर्णपणे फिल होऊन जाईल. पुन्हा प्लसमध्ये जाऊन मीडियममध्ये जाऊन आता आपण दुसरा फोटो ॲड करून दुसरा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. आणि पुन्हा व्हिडिओवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि पुढच्या बीटपर्यंत जाऊन घड्याळच्या ऑप्शनवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचे. सेम प्रोसेस आपल्याला फॉलो करत चालायची मित्रांनो. जसं मी करतोय मित्रांनो सेमच प्रोसेस तुम्हाला करायची, जेणेकरून आपला व्हिडिओ हा पूर्णपणे परफेक्टली ॲड होऊन जाईल मित्रांनो. घड्याळच्याच ऑप्शनवरती क्लिक क्लिक करून पूर्ण फिल करत चालायचं. नंतर मित्रांनो आता आपल्याला वीस पॉईंट तेवीसवरती आल्यानंतर प्लसमध्ये जाऊन मीडियममध्ये जाऊन सिम्पली हा व्हिडिओ ॲड करून व्हिडिओवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचे आणि पूर्ण व्हिडिओ हा तीस पॉईंट एकतीसपर्यंत जाऊन पूर्ण फिल करायचे मित्रांनो. अशा प्रकारे अशा प्रकारे केल्यानंतर व्हिडिओवरती क्लिक करून या स्पीकरवरती क्लिक करून याचा आवाज पूर्णपणे म्यूट करून द्यायचा मित्रांनो.
असं केल्यानंतर आपला लिरिक्स, व्हिडिओ, फोटोज सर्व प्रकारे ॲड होऊन जातील मित्रांनो. त्यानंतर आता आपल्याला बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर शेक इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला जे लिरिक्स इफेक्ट मित्रांनो याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. हा इफेक्ट कॉपी केल्यानंतर बिटमॅपमध्ये जाऊन हा इफेक्ट आपल्याला सर्व लिरिक्सला ॲड करून द्यायचा आहे. त्यासाठी सिम्पली लिरिक्सवरती क्लिक करून इफेक्टवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करत चालायचं मित्रांनो. असं आपल्याला प्रत्येक लिरिक्सला हा इफेक्ट ॲड करून द्यायचा आहे. जसं मी करतोय मित्रांनो सेम प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची. अशा प्रकारे सर्व लिरिक्सला इफेक्ट ॲड झाल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे मित्रांनो. पुन्हा शेक इफेक्टमध्ये जाऊन आता आपण जो हा H D R C C मित्रांनो याच्यावरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून हा ही लेअर कॉपी करून घ्यायची. ही लेअर कॉपी केल्यानंतर पुन्हा बीटमार्कमध्ये जाऊन ही लेअर सिम्पली इथे पेस्ट करून द्यायची मित्रांनो. अशा प्रकारे अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर जे आपल्यासमोर हे बीट आहे मित्रांनो पाच पॉईंट वीसपासून ते सात पॉईंट सातपर्यंत या बीटवरती यायचे मित्रांनो. पाच पॉईंट पाच पाच पॉईंट एकवीसवरती आल्यानंतर प्लसमध्ये जाऊन मीडियममध्ये जाऊन जो आपण फोटो सिलेक्ट केला आहे मित्रांनो जो पाठीमागचा तोच फोटो परत एकदा सिलेक्ट करायचा आहे. जो मी तुम्ही जो सिलेक्ट केला असेल तोच सिलेक्ट करायचा आहे. थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि थोडं पुढं सरकून आपल्याला बाकीचा भाग कट करून द्यायचा आहे. कट केल्यानंतर या लेअरवरती क्लिक करून कॉपी लेअर करून घ्यायची. पुन्हा पुढच्या बीटपर्यंत जाऊन ती लेअर सिम्पली पेस्ट करत चालायची मित्रांनो. सेम जसं मी करतो मित्रांनो सेम प्रोसेस तुम्हाला करायची. अशा प्रकारे अशा प्रकारे केल्यानंतर जे आपले बीट राहतील मित्रांनो या अशा प्रकारे दिसायला चालू होऊन जातील आणि आपला व्हिडिओ असापणे दिसेल मित्रांनो. आणि जो H D R G C मित्रांनो हा पूर्णपणे वरती घेऊन यायचा आहे. सगळ्यात वरती घेऊन आल्यानंतर याच्यावरती क्लिक करून याला पण शेवटपर्यंत पूर्ण फिल करून घ्यायचं आहे सिम्पली अशाच प्रकारे. असं केल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला पुन्हा बॅक यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये जाऊन जो हा ग्लिच इफेक्ट याच्यावरती क्लिक करून ही लेअर कॉपी करून घ्यायची. ग्लिच इफेक्टची लेअर कॉपी केल्यानंतर पुन्हा बीटमध्ये जाऊन या चिन्हावरती क्लिक करून ती लेअर इथे पेस्ट करून त्या लेअरवर पुन्हा क्लिक करून तिला पण शेवटच्या बीटपर्यंत जाऊन घड्याळच्या ऑप्शनवरती क्लिक करून पूर्ण फिल करून द्यायची मित्रांनो. अशा प्रकारे अशा प्रकारे केल्यानंतर आता आपण सुरुवातीपासून येऊन आपल्या पेजचे चॅनलचे आपण नाव देऊ शकतो मित्रांनो. अशा प्रकारे मी माझ्या पेजचं नाव देऊन फॉन्ट सिलेक्ट करून कलरमध्ये सफेद कलर निवडून घेईल मित्रांनो. तुम्हाला हवा तो कलर तुम्ही निवडू शकता. आणि मूव्ह ऑन ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन अशा प्रकारे खाली घेऊन यायची. आणल्यानंतर ब्लेंडिंगमध्ये जाऊन कॉन्ट्रास्टमध्ये जाऊन ओव्हरले करू शकता मित्रांनो, जेणेकरून आपली जी लेअर आहे ती थोडीशी अट्रॅक्टिव्ह दिसेल मित्रांनो. आणि लेअरवरती क्लिक करून हिला पण आपण शेवटच्या बीटपर्यंत पूर्ण फिल करून देऊया. अशा प्रकारे अशा प्रकारे आपला व्हिडिओ एडिट झाला आहे मित्रांनो. त्यानंतर या चिन्हावरती क्लिक करून आपण ही ले हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकतो ऑप्श एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.